नमस्कार, मी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, निवृत्त ए सी पी मुंबई. आपल्याला कल्पना आहे, अक्षय शिंदेचं प्रकरण सातत्याने मीडियामध्ये गाजत आहे, सर्व प्रकारच्या बातम्या येतात आहे. त्यातल्या त्यात विशेष महत्त्व हे कालच्या घटनेला घडलेलं आहे की काल पोलिसांनी ताबडतोबीने कर्जत इथून कोतवाल आणि आपटे हे दोन्हीही त्या केसमधले फरार आरोपी अटक केलेले आहे. आता हा व्हिडिओ करण्यामागे माझा उद्देश फक्त एवढा आहे की हा जो ट्रेंड आहे, <clears throat> कसला ट्रेंड आहे? ट्रेंड हा आहे की हायकोर्टाने पोलिसांना जाब विचारला. मी स्वतः पोलीस अधिकारी म्हणून काम केलंय. काही गोष्टी व्यथित होऊन वेदनापूर्वक स्पष्टपणे बोलाव्या लागतात. त्या अशा आहे की कोर्टाने जेव्हा पोलिसांना जाब विचारला, म्हणजे कोर्टाच्या शिवाय दुसरी कुठली एजन्सी पोलिसांना जॉब विचारी राहिली नाही या राज्यामध्ये, असं म्हणायचं का? काय करताय वरिष्ठ, काय करताय होम डिपार्टमेंट, काय करतात आहे कमिशनरचं ऑफिस, काय करतात आहे डायरेक्टर जनरलचं ऑफिस? हे कोणी असा जॉब विचारू शकत नव्हते पोलिसांना जसा कोर्टाने विचारला. आणि सन्मान्य हायकोर्टाने जेव्हा पोलिसांच्या प्रकरणावर, पोलिसांच्या रिपोर्टवर काही प्रश्न उपस्थित केले आणि त्यातला प्रमुख प्रश्न हा होता की तुम्ही या फरार आरोपींना अजूनपर्यंत अटक का करू शकले नाही? पोलिसांकडे सगळ्या यंत्रणा आहे, सगळी माहिती आहे आणि त्याप्रमाणे ते होऊ शकतं. परंतु उद्या जर असा ट्रेंड निर्माण झाला की कोर्ट म्हणेल किंवा न्याय न्यायिक व्यवस्थेला घाबरूनच आम्ही आमची कामं करू, नाही तर आम्ही काय करायचं आमच्या मताने ते करू, आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. गृह मंत्रालय सुद्धा निवांत झोपले असतं किंवा आमच्या हातात हात घालून चालत असतं, आम्ही जे करू ते प्रमाण. याच्यातून दोन गोष्टी प्रामुख्याने समोर येतात. हा ट्रेंड म्हणून पोलीस प्रशासनासाठी फार घातक पाऊल होऊ शकतं. हे सर्व माझ्या पोलीस बांधवांना मी विनंती करून सांगतो. आणि जेवढे जेवढे वरिष्ठ आणि पोलीस खात्यामध्ये ज्यांचा अंमल आहे असे सर्व पदाधिकारी अगदी गृहमंत्र्यापर्यंत सगळ्यांना सांगू इच्छितो की हा ट्रेंड चुकीचा पडतो आहे. आपण इथं आपली यंत्रणा सक्षम आहे की नाही असा प्रश्न निर्माण करतोय जनतेपुढं, तो होऊ नये. आणि दुसरं महत्वाचं, जर असंच होत राहिलं, प्रत्येक माणसाला हायकोर्टात जाऊन पिटिशन फाईल करून जर अशा प्रकारे न्याय मिळणार असेल तर सर्वसाधारण माणूस हा खरंच असा जाऊ शकतो का एखाद्या हाय प्रोफाईल केसमध्ये? ठीक आहे, आता आपटे आणि कोतवाल हे अभिजन आहेत म्हणून ते जाऊ शकतात, पण बहुजन कोणी जाऊ शकतात का? नाही जाऊ शकत. इथे या केसमध्ये जे भयान सत्य समोर आलेलं आहे ते तर असं आहे की आरोपी म्हणजे संशयित आरोपी म्हणतो अक्षय शिंदेला एन्काउंटर झाल्यानंतर त्याची बॉडी कुठे पुरवावी ती जागा निर्धारित होत नव्हती. किंबहुना काही लोकांनी अशी आंदोलनं केली की जर आम्ही म्हणतो त्या ठिकाणी नाही याचा अंत्यविधी केला आणि नको त्या ठिकाणी केला तर आम्ही रात्रीच्या रात्री उकरून बॉडी नेऊन नाल्यात फेकून देऊ. असं कसं काय राज्य चालतंय? हे खरंच छत्रपती शिवाजीच्या रयतेचं महाराष्ट्राचं राज्य आहे का? महात्मा फुलेचं सत्यशोधक समाजाचं हे राज्य आहे का? शाहूंचं आणि आंबेडकरांनी घटनेमध्ये जी प्रावधानं दिली त्याप्रमाणे हे राज्य चाललंय का? नेमकं काय होतंय याच्याकडे लक्ष वेधलं पाहिजे आणि वेळीच याच्यावर जरब बसला पाहिजे. खटला न्यायप्रविष्ट आहे, तपासाधीन आहे, चार्जशीट ऑलरेडी फाईल झालेला आहे. फरार आरोपीच्या विरुद्ध सप्लिमेंटरी चार्जशीट उद्या कोर्टात जाईल. त्याच्यातून जे व्हायचं न्यायिक प्रक्रियेचं ते होईल, ते सगळ्यांसमोर येईलच. पण सध्याचा प्रश्न आहे की पोलीस प्रशासनाला झालंय काय आणि पोलीस प्रशासनाकडून जर कामं करून घ्यायची असेल तर आम्हाला सन्मान्य हायकोर्टानं अशा प्रकारे त्रास द्यावा लागतो किंवा हायकोर्ट जर आपल्या उरावर बसलं असं त्यांना दिसलं तरच पोलीस काम करतात. हा चुकीचा ट्रेंड पडता कामा नये, एवढीच माझी माझ्या सर्व पोलीस बांधवांना नम्र विनंती आहे.